नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गुरूपुष्यामृत योग याविषयीची ज्योतिषीय माहिती पाहणार आहोत. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा त्यास गुरूपुष्यामृत योग असे म्हणतात. पुष्य नक्षत्र तसे प्रत्येक महिन्याला येतच असते, म्हणजे चंद्र जेव्हा पुष्य नक्षत्रावरून आपले भ्रमण करतो त्या दिवशी पुष्य नक्षत्र असते. परंतु हेच पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा त्यास विशेष असे महत्त्व प्राप्त होते. सर्व नक्षत्रांमध्ये पुष्य नक्षत्र हे सर्वश्रेष्ठ असे नक्षत्र आहे आणि सर्व मुहूर्तांमध्ये गुरुपुष्यामृत योग हा सर्वश्रेष्ठ मुहूर्त आहे. पुष्य म्हणजे पोषित करणारे. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात केल्यास निश्चित यशदायी सिद्ध होते आणि म्हणूनच या दिवशी नवीन व्यापाराची सुरुवात, व्यापारातील महत्त्वाचे निर्णय तसेच मीटिंगा यासाठी हा दिवस उत्तम सिद्ध होतो. या दिवशी सुवर्ण खरेदीचेही विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी सुवर्ण खरेदीसोबतच चांदी किंवा पितळ या धातूंचीही खरेदी करण्यासाठी हा दिवस उत्तम असतो. या दिवशी गुरुचे पुष्कराज हे रत्न धारण केल्यास विशेष फलदायी ठरू शकते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरुचे बल कमी आहे किंवा ज्यांना विवाहादी कार्यांमध्ये अडथळे येत आहेत, ज्यांचे विवाह जमून येत नाहीत किंवा ज्या मुलींना वैवाहिक सुख प्राप्त होत नाही अशांनी या दिवशी गुरुचे पुष्कराज हे रत्न धारण केल्यास निश्चित लाभ होऊ शकतो. परंतु तसे करण्याआधी मात्र तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घेणे हे आवश्यक आहे. ज्योतिषाच्या सल्ल्याशिवाय कोणतेही रत्न हे कधीही धारण करू नये. सन 2024मध्ये 22 फेब्रुवारी रोजी सूर्योदयापासूनच गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात होत आहे आणि 22 फेब्रुवारीला दुपारी 4:43 हे पुष्य नक्षत्र असणार आहे. म्हणजेच 22 फेब्रुवारीला सूर्योदयापासून दुपारी 4:43 गुरूपुष्यामृत योगाचा लाभ हा सर्वांना मिळणार आहे. या दिवशी विष्णू लक्ष्मी पूजनाचे विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. तसेच लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी या दिवशी संकल्पपूर्वक श्री लक्ष्मीची आराधना केल्यास फलदायी ठरू शकते. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. तसेच भोजनामध्ये पिवळ्या मिष्टान्नाचा समावेश करावा आणि श्रीहरी विष्णूंना पिवळ्या वस्तूंचे दान द्यावे. तुळशीला सकाळी थोडेसे दूध अर्पण करावे. त्या योगे लक्ष्मी प्राप्ती आणि त्याचबरोबर विष्णूचीही कृपा प्राप्त होते. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.